महाराणी ताराबाई या सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या आणि स्वराज्याचे तिसरे छत्रपती श्री राजाराम महाराज यांच्या धर्मपत्नी होत्या. छत्रपती श्री शिवरायांच्या निधनानंतर औरंगजेब महाराष्ट्रात उतरला. त्यानंतर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी तब्बल 9 वर्षे त्याला झुंजवत ठेवला. त्यांच्या निर्घृण हत्येनंतर स्वराज्याचा भार छत्रपती श्री राजाराम महाराज यांनी समर्थपणे सांभाळला. सततच्या दगदगीमुळे त्यांचे किल्ला सिंहगड येथे 1700 मध्ये निधन झाले. नंतरची 7 वर्षे महाराणी ताराराणी यांनी औरंगजेबाला सडो की पळो करून सोडले आणि औरंगजेबाला येथेच महाराष्ट्राच्या मातीत गाडून घ्यावे लागले. पुढे अनेक राजकीय घडामोडी झाल्या आणि त्यांनी करवीर राज्याची स्थापना केली. पुढे 9 डिसेंबर 1761 रोजी त्यांचे निधन झाले. साताऱ्यामधील संगम माहुली येथे त्यांची समाधी आहे. संगम माहुली हे ठिकाण साताऱ्यापासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. येथे शंभूपुत्र श्री शाहू महाराज यांची समाधी सुद्धा आहे. या समाधीपासून काही अंतरावरच करवीर संस्थापिका महाराणी ताराबाई यांची समाधी असून ती सध्या वाळूच्या ढिगाऱ्याखाली आहे. अनेक शिवप्रेमींनी तसेच दुर्ग संवर्धन करणाऱ्या संस्थांनी वेळोवेळी वाळू खालून समाधी काढून तिच्या संवर्धनाचा प्रयत्न केला आहे, परंतु दरवर्षी नदीला पूर आल्यानंतर ही समाधी वाळूखाली गाडली जाते. आम्ही समाधीचे दर्शन घेण्यासाठी गेलो असता आम्हाला शोधून ही समाधी सापडली नाही. हे पुरातत्व विभागाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे होत आहे. ही नक्कीच दुर्दैवी गोष्ट आहे. ताराबाईंच्या समाधीचा योग्य तो जीर्णोद्धार करून त्याला योग्य ते मानाचे स्थान प्राप्त करून देणे हे सरकारचे कर्तव्य आहे आणि हीच अपेक्षा तमाम शिवशंभू प्रेमींची आहे. जय शिवराय, जय शंभूराजे.